सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज, मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये माही जुलै 24 पासून वाढ होणार आहे. याबाबत सातव्या वेतन आयोगामध्ये तरतूद देखील नमूद आहे. त्यानुसार सदर वाढ नियोजित आहे. केंद्र सरकारच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार राज्य शासन वित्त विभागाच्या वेतन आयोगामध्ये घरभाडे भत्ता वाढीची तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगाच्या तरतुदीनुसार घरभाडे भत्त्यामध्ये महागाई भत्त्याच्या वाढीनुसार घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याबाबत तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदरची तरतूद ही केंद्र सरकारच्या शिफारसीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. याबाबत वित्त विभागाकडून दिनांक 5/2/2019 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयामध्ये सदर HRA वाढीची तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. घरभाडे भत्ता सुधारित दर हे महागाई भत्त्याचे दर हे 50%पेक्षा अधिक झाल्यास लागू करणे नियोजित आहे. सदर वित्त विभागाच्या निर्णयानुसार नमूद आहे की DAचे दर 50%पेक्षा अधिक झाल्यास कर्मचाऱ्याच्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार वर्गीकृत शहरानुसार अनुक्रमे 30%, 20% व 10% असे घरभाडे भत्ता सुधारित करणे नियोजित आहे. वरील निर्णयानुसार विचार केला असता सरकारी कर्मचारी दिनांक 1 जुलै 2024 पासून DA दर हे 53% म्हणजेच 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्ता हा दिनांक 1/7/24 पासून सुधारित करण्यात येऊन फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येईल. धन्यवाद.